नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आगामी गणपती विसर्जन मिरवणूक व ईद ए मिलादुन्नबी जुलूसच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून आगामी सण उत्सव भयमुक्त वातावरणात पार पडावे, यासाठी नाशिक शहरातील भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवारी रूट मार्च काढण्यात आला. सोळा तारखेला ईद ए मिलादुन्नबी जुलूस व सतरा तारखेला गणपती विसर्जन मिरवणूक निघणार आहे. मिरवणूक भागातून हा रूट मार्च काढण्यात आलाय. आगामी सण उत्सवासाठी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी शहर प्रशासन व पोलीस दल सज्ज आहे, असा संदेश या रूट मार्चमधून देण्यात आलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार शहरामध्ये शनिवारी पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली रूट मार्च काढण्यात आला. मात्र शहरात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होत असतानाही या पावसात पोलिसांनी पोलीस संचलन करून गुन्हेगारांवर वचक बसवण्याच्या दृष्टीने आपल्या अंगावर पाऊस घेऊन संचलन केलं. या पावसात पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, सहाय्यक पोलीस उपायुक्त पद्मजा बडे, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड, आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील झुमडे, पोलीस महिला अधिकारी कर्मचारी, होमगार्ड महिला व पुरुषसह असे साधारणतः एकूण पाचशे नाशिक पोलीस या संचालनालयात उपस्थित होते. भर पावसात पोलिसांनी नाशिक शहरातील नागरिकांकरिता संचलन केल्याने नाशिक शहर पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
आज रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये आगामी जुलूस मिरवणूक तसेच गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक याच्या अनुषंगाने रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चमध्ये सुमारे पाचशेहून जास्त अधिकारी अंमलदार हजर होते, तसेच वाहन याच्यामध्ये सहभागी होते. या पूर्ण मार्गावरती सीसीटीव्ही लावण्यात आलेले आहेत. जुलूसचा मार्ग तसेच विसर्जन मार्ग दोन्ही मार्ग सीसीटीव्हीने कव्हर करण्यात आलेले आहेत. बंदोबस्तासाठी एस आर पी एफचे तीन प्लाटून देखील रूट मार्चला हजर होते. आर सी पी तसेच एकूण दहा स्ट्रायकिंग फोर्स याच्यामध्ये समाविष्ट होते. होमगार्ड तसेच स्थानिक अधिकारी अंमलदार देखील हजर होते. एकूण पाचशे अधिकारी अंमलदार यांचा रूट मार्च झालेला आहे. सर्वांना ब्रिफिंग करण्यात आलेलं आहे आणि बंदोबस्ताची तयारी पूर्ण झालेली आहे.